हाय, गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर मी बघा आता गावी आहे, बरोबर शाळवाच्या मध्ये उभा राहिलो. इथं पाणी पण बघा चालू आहे, पाणी पाजायचं चालू आहे मस्तपैकी. तिकडं ऊस पण आहे बघा जबरदस्त. सगळीकडे बघील तिकडे शाळूच आहे. इथं पाणी कुठं कोण कुठं पाजतंय बघूया. तरी बघा इथं पाणी पडतंय, पाणी चालू आहे शाळूला, पण शेतकरीच काय दिसत नाही तर शाळवात कुठं. डोक्यात इतका शाळू आलाय मस्तपैकी. ऊस पण आहे, ऊस पण परत बघूया. आधी इथं कोण आहे शेतकरी बघा तुम्ही, मग कुठं दिसेना झालाय. या ओप्यात आपण जाऊया असंच मस्तपैकी. तर कसा काय मित्रांनो शाळा आधी बघा का शाळू नुसतीच आता बोंड फुटायला सुरुवात झाली या.
फुलात आला.
हो का, आला आला आवाज, आवाज आला, आवाज आला.
फुलात आलेला शाळू फुलात.
फुलात आलाय शाळू. और ये है मेरा साला <laughs> शशिकांत कनसे गावकर.
नमस्कार.
तर याचा बघा शाळा आहे मस्तपैकी. तर कसं काय शाळा आहे बघा मस्तपैकी, कमेंट करून सांगा. किती एकर असेल रानरी?
2 एकर.
2 एकरात संपूर्ण शाळूच आहे बघा. मकान शाळू आहे का मका पण आहे मध्ये आधी. कणसं पण आले त्या का बोंड आले काही कणसं पण यायला लागले ती. अजून महिनाभर आलं तर कणसं पण खायला मिळते. तर जबरदस्त तिकडे बघा जास्तच उंच आहे जरा शाळू. तर चला मित्रांनो, हा बघा हा शाळू बघा मित्रांनो मस्तपैकी. आणि ऊस बघा जबरदस्तच आहे, त्या दुसऱ्या शेतात आहे तिकडं. तर इथून बघा जबरदस्त शाळू दिसते बघा 2 एकरात संपूर्ण. बघा इकडं तिकडं ते पाणी पाजतोय, हा दिसतोय का? हा यो काय हो, हा यो का इथं दिसला दिसला दिसला, हात करतोय बघा. तर चला काय तो उंचच्या उंच मस्त शाळा आहे, मस्तच फुलात आलाय शाळू. हा काय आणि हा बघा इथं ऊस.
हा पण मेहण्याचाच ऊस आहे, म्हणजे धाकट्या मामाचा. तर मस्तपैकी ऊस आणि शाळवाची शेती कशी काय जबरदस्त आहे. हे बघा इकडं ऊस, इथून जबरदस्त दिसतोय ऊस. त्या तिकडचं बघा होता तो शाळू, तिथून आपण आता आलो. त्या मोठ्या 2 एकरात शाळू आहे आणि इथं असा ऊस आहे.